श्री सद्गुरू स्वामी समर्थ. अध्याय 16वा. गुरुभक्त अरुणी, वेद आणि उपमन्यू. श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणाला, नामधारका, वैजनाथ क्षेत्री अंबाभवानी नावाचे एक मनोहर मनोहर स्थान आहे. श्री गुरूंनी तेथे वर्षभर वास्तव्य केले. त्यांचे सर्व शिष्य यात्रेला गेल्यानंतर मी स्वतः त्यांच्या सेवेसाठी राहिलो होतो. एके दिवशी एक ब्राह्मण साधक श्री गुरूंकडे आला व म्हणाला, स्वामी, मी बरीच साधना केली पण आत्मज्ञान झाले नाही. त्यामुळे मन शांती नाही. कृपया मला मार्ग दाखवा. माझे गुरु निष्ठुर आहेत. त्यांनी मला ज्ञान दिले नाही, कष्ट येऊन मात्र घेतले. त्यामुळे मी रागाने त्यांचा त्याग करून आलो आहे. तेव्हा श्री गुरु म्हणाले, अरे ब्राह्मणा, गुरूंचा त्याग म्हणजेच आत्मघात. माझ्या दृष्टीने तू गुरुद्रोही आहेस. जो गुरूंना सर्व भावे शरण जातो, गुरु आज्ञेचे तत्परतेने पालन करतो, त्या शिष्याला ज्ञान, सिद्धी, देवांचे आशीर्वाद या सर्व गोष्टी अनायासाने प्राप्त होतात. मी तुला आदर्श गुरुभक्तीचे एक उत्तम उदाहरण सांगतो, ऐक. द्वापार युगात द्वारकेत धौम्य नावाचे ऋषी राहत होते. त्यांचे अनेक शिष्य होते. अरुणी, वेद आणि उपमन्यू हे त्यांच्यापैकीच तिघे. धौम्य आपल्या शिष्यांची अनेक प्रकारे नेहमीच परीक्षा घेऊन कसोटीला उतरलेल्या शिष्यांवर तात्काळ तात्काळ कृपा करत. एके दिवशी धौम्यांनी अरुणीला शेताला पाणी देण्यास सांगितले. अरुणी शेतावर गेला. जवळच एक कालवा वाहत होता. एवढ्या मोठ्या शेताला पाणी द्यायचे तर त्याचा प्रवाह बांधाऱ्याने अडविणे आवश्यक होते. अरुणीने जागा निवडली आणि शिळा टाकून बांधारा घालण्याचा प्रयत्न करू लागला. पण पाण्याच्या जोरापुढे बंधारा टिकेना. तेव्हा प्राण गेले तरी चालतील, पण शेताला पाणी द्यायचेच असा निश्चय करून तो बांधाऱ्याचा जो भाग प्रवाहापुढे टिकत नव्हता तेथे स्वतःच आडवा झोपला. हा प्रयत्न सफल झाला. प्रवाह अडला व शेतात पाणी मिळाले. रात्र झाली तरी तो परतला नाही. तेव्हा चिंतामग्न धौम्य मशालींच्या उजेडात त्याला शोधण्यासाठी आले. शेतात पाणी मिळालेले पाहून त्यांना समाधान वाटले. पण अरुणी कोठे दिसेना. त्यांनी हाका मारल्या तेव्हा अरुणी प्रवाहातून बाहेर आला. तो थंडीने गारठून गेला होता, पण त्याच्या मुखावर कर्तव्यपूर्तीचे समाधान होते. सर्व प्रकार धौम्यांच्या लक्षात आला. गुरुकार्यासाठी प्राणांचीही पर्वा न करणाऱ्या अरुणीला त्यांनी वात्सल्याने जवळ घेतले व आपला वरदहस्त त्याच्या मस्तकी ठेवला. त्यांच्या आशीर्वादाने तो तत्काळ महाज्ञानी झाला. धौम्यांनी वेदाला त्या शेतातील साळीच्या पिकाची राखण करण्यास सांगितले. पीक तयार झाल्यावर त्याने कापणी व झोडपणी करून खळ्यात धान्याची रास तयार केली. मग तो आश्रमात आला. धौम्यांनी त्याला रेडा जुंपलेला एक गाडा दिला. तो घेऊन तो शेतात गेला. त्यात दोन खंडी साळी भरली व आश्रमाकडे निघाला. पण रेड्याला गाडा ओढवेना. मग जोखडात मान अडकवून तोही गाडा ओढू लागला. मार्गात रेडा चिखलात रुतला. वेदाने त्याला सोडवले. महत्प्रयासाने गाडा बाहेर काढला. रेड्याच्या गळ्यातील फास स्वतःच्या गळ्याभोवती बांधला आणि खांद्याचा आधार घेऊन तो गाडा कसाबसा ओढत आश्रमात आणला. धौम्यांनी धावत जाऊन त्याच्या गळ्याभोवती आवळलेला फास सोडविला. स्वहस्ते त्याचा घाम पुसला. त्याच्या भक्तीने प्रसन्न झाले. धौम्यांनी त्यालाही वरदान देऊन वेदशास्त्र संपन्न व महाज्ञानी केले. उपमन्यू धौम्यांची गुरे दाखवायला त्याच्या अतिखाण्याने बुद्धीला जडत्व येऊन त्याची विद्याभ्यासात प्रगती होणार नाही म्हणून आश्रमातून त्याला मोजकेच अन्न दिले जायचे. मग तो भूक भागविण्यासाठी भिक्षा मागायचा. ही गोष्ट धौम्यांना कळताच त्यांनी ती भिक्षा आश्रमात आणून देण्यास सांगितले. मग तो दोनदा भिक्षा मागू लागला. धौम्यांनी तीही आश्रमात देण्यास सांगितले.
मग तो वासरे पिताना, गायींना आचळातून जो अतिरिक्त पान्हा वाहायचा ते दूध पिऊन भूक भागवू लागला. धौम्यांनी त्यालाही प्रतिबंध केला. एकदा त्याने रुईच्या झाडातून ओघळणारा चीकच द्रोणात गोळा करून दूध समजून प्राशन केला. त्याचा काही अंश डोळ्यात गेल्याने त्यास अंधत्व आले. तो रानामध्ये चाचपडत हिंडू लागला. तेथे अडखळून एका आडात पडला. आता गुरे वासरे हरवतील या चिंतेने रडू लागला. रात्री धौम्यांनी शोध घेऊन त्याला हुडकून काढले. उपमन्यूने त्यांना सर्व प्रकार सांगितला. धौम्यांनी त्याला अश्विनी कुमारांचे स्मरण करण्यास सांगितले. त्याच्या कृपेने उपमन्यूला पुन्हा दृष्टी आली. तो आडातून बाहेर आला. उपमन्यू अत्यंत प्रामाणिक व भोळा होता. त्याने भूक भागविण्यासाठी अन्य पर्याय शोधले, पण गुरुआज्ञेचे कधीही उल्लंघन केले नाही. त्यामुळे प्रसन्न झालेल्या धौम्यांनी त्यालाही ज्ञान संपन्न केले. या उपमन्यूची खूप कीर्ती झाली. श्री गुरु म्हणाले, हे ब्राह्मणा, विनम्र भाव आणि पराकोटीची श्रद्धा असणाऱ्यांना गुरुकृपेची लवकरच प्रचिती येते, पण तुझ्यासारख्या अधमाला शेवटी नरकच प्राप्त होणार. तो ब्राह्मण पश्चातापाने प्राणत्यागास उद्युक्त झाला. त्याचा मनोभाव जाणून श्री गुरूंनी त्याचे सांत्वन केले. आपल्या वरदहस्त त्याच्या मस्तकी ठेवून त्याला सज्ञान केले. मग श्री गुरूंच्या आज्ञेने त्याने त्याच्या गुरूची क्षमा मागितली आणि निर्मळ भावाने त्यांची सेवा करू लागला. त्यानंतर श्री गुरूंनी कृष्णा नदीच्या पश्चिम तीरावर बसलेल्या भिलवडी ग्रामीण वास्तव्य केले.